आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा परिषद शाळा चांडोलेवाडी. मी ह्या शाळेचा शाळा व्यवस्थापक समितीचा अध्यक्ष राजाराम बिरा मेटकरी. ह्या शाळेमध्ये ऑनलाईन माहिती न भरल्यामुळे आमच्या शाळेची मुख्याध्यापक अपात्र ठरवण्यात आलेला आहे आणि आमच्या मुख्याध्यापकांनी ऑनलाईन माहिती ब न भरल्यामुळे अपात्र झाली आहे आणि आम्हाला ही पात्र करून भेटावी शाळा आणि मुख्याध्यापकांना शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षांची सही न घेता बू बूट सॉक्स वाटलेत म्हणून डुप्लिकेट सही मारून त्यांनी अर्ज केलेला आहे आणि बिलं ड्रेसवरती ड्रेसच्या बिलावरती मुख्य आपलं शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षांची सही न घेता अंधाधुंद कारभार केलेला आहे. डुप्लिकेट सह्या करून त्यांनी बिलं काढलेली आहेत.
मी श्री गायकवाड डी डी शिक्षण विस्तार अधिकारी बीट सांगोला. आज चांदोलेवाडी शाळेतील मुख्याध्यापक श्री अंकुश तुकाराम गडदे यांच्या कामकाजाविषयी तपासणी केली असता सन दोन हजार बावीस तेवीस आधार अपडेट न केल्यामुळे संच मान्यता करताना मुख्याध्यापक अपात्र शाळा झाली आहे. त्याबाबत मुख्याध्यापक जबाबदार आहेत. गणवेश वाटप, बूट सॉक्स वाटप न करता खोटा रिपोर्ट दिला आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांची सही खोटी दाखवून बूट अनुदान लाटल्याचे दिसून येत आहे. अध्यक्ष स्वतः म्हणतात, माझी एकही सही घेतली नाही, मला अंधारात ठेवून सर्व आर्थिक व्यवहार केल्याचे सांगतात. सन बावीस तेवीस इयत्ता पहिलीची मुले एकवीस हजेरी पटावर होती, ती ऑनलाईन भरली नाही भरली नाहीत म्हणून खोटे सांगू भरले म्हणून खोटे सांगून शाळेचे नुकसान केले आहे असे पालकांचे म्हणणे आहे. शाळा मुख्याध्यापक पात्र करून मिळावी असे सर्वांचे म्हणणे आहे, नाहीतर आम्ही शाळेला कुलूप लावतो असे म्हणतात. आम्ही केंद्रप्रमुख व मी स्वतः शिक्षण विस्ताराधिकारी शाळेत येऊन चौकशी केली आहे. श्री गडदे मुख्याध्यापक यांना बरेच फोन केले पण उचलत नव्हते. एकदा उचलला तरी पण आले नाहीत. आम्ही दोघे आणि सर्व पालक वर्ग, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सदस्या वाट पाहत आहोत. तरी आम्ही पालकांना सांगितले, लेखी अर्ज तुम्ही तयार करून पंचायत समिती शिक्षण विभागाला द्या, नंतर आम्ही त्यांच्यावर कारवाईचे पत्र वरिष्ठांना पाठवतो. परंतु ते काही आमचे म्हणणे ऐकत नव्हते. श्री गडदे मुख्याध्यापक यांना आज गैरहजर केले आहे.
या संदर्भात तुम्ही कारवाई काय करणार आहे आता?
हे आम- आम्ही लेखी घेऊन वरिष्ठांना कळवू, त्यांच्याकडून कारवाईचे आदेश मिळतील.